प्रियाच्या लग्नाचं बोलणं चाललं होतं जेव्हा त्यांनी शंतनूला पसंत केलं होतं आणि तिला लग्न करायचं असं चाललं होतं, तर ते आमच्या घरातच काकू आणि यांची, माझ्या आईबाबांची बोलणी चालली होती. तर ह्याच क्षेत्रात आहे, तर कसं होईल वगैरे अशी एक काळजी काकूच्या याच्यात होती की तो खूप अनिश्चित आहे ना हे क्षेत्र, तर ती जराशी काळजी होती. पण मला असं वाटतं त्या दोघांचं इतकं विलक्षण प्रेम एकमेकांवरती होतं आणि शंतनूसारखा नवरा तिला मिळाला तिचा पार्टनर म्हणून, मला असं वाटतं की खूप केलं त्या पोरांनी, इतकं नाही कोणी करत. आत्ताच्या काळामध्ये जेव्हा आपण 2-2 3-3 महिन्यात लोकांचे डिवोर्स झालेले ऐकतो आणि एकमेकांपासून विभक्त झालेले ऐकतो, अशा काळात या आजारपणामध्ये तो ज्या ठामपणे तिच्याबरोबर उभा राहिला, म्हणजे प्रियाचं तर कौतुक आहेच आहे की भाऊ तिचा म्हणून, पण शंतनूचंही कौतुक आहे की स्वतःचं काम सोडून संपूर्ण वेळ त्यांनी स्वतःच्या आयुष्यातला संपूर्णपणे त्यांनी प्रियाला दिला. आणि मला खात्री आहे की शंतनूने काम सोडलं होतं आणि अगदी शेवटी शेवटी प्रिया जायच्या आदल्या दिवशी त्याचा पहिला एपिसोड टेलिकास्ट झाला होता, जे त्यांनी नवीन काम आत्ता घेतलं होतं.
हो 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 हो.
आणि मला असं वाटतं तो पहिला एपिसोड आदल्या रात्री प्रियाने पाहिला होता.
हो.
दुसऱ्या दिवशी सकाळी ती आई आणि त्याच्यासमोरच ती, पण वेड्यासारखं प्रेम दोघांनी एकमेकांवरती केलं आणि मला खात्री आहे ते परत परत जर एकमेकांच्या समोर कधीतरी येतील, कुठल्या तरी स्वरूपात येतील पुढच्या जन्मी, तेव्हाही ते एकमेकांचे असतील. इतकं त्यांचं सुंदर आणि खूप घट्ट नातं होतं.